महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रामधील एक सर्वात मोठं नाव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी एका जैन कुटुंबामध्ये झाला. त्यांचे वडील हे ईस्ट इंडिया कंपनीत लिपिक म्हणून नोकरीस होते. सांगली जिल्ह्यातील ऐतवडे बुद्रुक हे त्यांचे मूळ गाव. त्यांच्या पणजोबांचे नाव देवेगौडा, वडिलांचे नाव पायगौडा तर आईचे नाव गंगाबाई असे होते. भाऊरावांचे प्राथमिक शिक्षण हे कुंभोज, दहिवडी, विटा इत्यादी ठिकाणी झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखला करण्यात आला. त्यांची राहण्याची सोय जैन बोर्डिंगमध्ये करण्यात आली होती. याच काळामध्ये त्यांच्यावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा व कार्याचा प्रभाव पडला. पुढील काळामध्ये भाऊराव पाटील हे साताऱ्यात जाऊन शिकवण्या घेऊ लागले. याच काळात त्यांनी मदवान मास्तर, भाऊसाहेब कुदळे, नानासाहेब येडेकर आदी मंडळींबरोबर दुधगावात दुधगाव शिक्षण मंडळ स्थापन केले. याच संस्थेमार्फत सर्व जाती धर्मांच्या मुलांसाठी एकच वसतिगृह असावे ही योजना राबवली. रयत शिक्षण संस्थेचे बीज येथेच रोवले गेले. पुढे त्यांनी ओगल्यांच्या काच कारखान्यात व किर्लोस्करांच्या नांगराच्या कारखान्यात देखील काही काळ काम केलं. याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्याशी जवळून संबंध आला. त्यांच्यावरील महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. महात्मा फुले यांना गुरु मानून त्यांनी शैक्षणिक प्रसाराचे कार्य केले. प्रत्येक गावात शाळा, बहुजन समाजातील शिक्षक व शिक्षकाचे प्रशिक्षण या सूत्रांचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा कर्मवीर म्हणून गौरव केला. तसेच भारतीय केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवले. पुणे विद्यापीठाने त्यांचा इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट ही पदवी देऊन गौरव केला. त्यांनी महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्रे ठेवलेली होती. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खूप मोठं समाजकार्य केलं. भाऊरावांनी मागास व गरीब मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका म्हणजे श्रम करा व शिका हा मंत्र विद्यार्थ्यांना दिला. कर्मवीर भाऊराव पाटील हे ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोधक समाजाचे सदस्य होते. सातारा जिल्ह्यातील काले या गावी दिनांक चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेमधील एक संस्था आहे.
भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रम प्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण ही विद्यार्थ्यांना दिली. त्यांनी अख्ख्या पिढ्याच्या पिढ्या घडवल्या. पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी महात्मा गांधींच्या हस्ते या वसतिगृहाचे श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नामकरण करण्यात आले. सोळा जून एकोणीसशे पस्तीस रोजी रयत शिक्षण संस्था नोंदणीकृत रजिस्टर झाली. याच साली साताऱ्यात भाऊरावांनी सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग कॉलेज सुरू केले. भाऊरावांनी महाराजा सयाजीराव हायस्कूल या नावाने देशातील कमवा आणि शिका या पद्धतीने चालणारे पहिले free and residential high school सुरू केले. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भाऊराव पाटलांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी कॉलेजची तर इसवी सन एकोणीसशे चोपन्न साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजची स्थापना केली. शाळा व महाविद्यालयांसाठी प्रशिक्षित शिक्षकांची उणीव जाणवू लागली म्हणून त्यांनी प्रथम महात्मा फुले अध्यापक विद्यालय व पुढे इसवी सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये सातारा येथे मौलाना आझाद यांच्या नावाने आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केले. रयत शिक्षण संस्थेची प्रमुख उद्दिष्टे सांगायची झाली तर शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गात शिक्षणाची आवड निर्माण करणे व ती वाढवणे, मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे, निरनिराळ्या जाती धर्मांतील विद्यार्थ्यात प्रेमभाव निर्माण करणे, अयोग्य रूढींना फाटा देऊन खऱ्या विकासाचे वळण लावणे, संघशक्तीचे महत्त्व जरूर तर कृतीने पटवून दिले. सर्व मुले काटकसरीने स्वावलंबी व शीलवान उत्साही बनवण्याचा त्यांनी नेहमीच काटेकोर प्रयत्न केला. बहुजन समाजाच्या शिक्षण प्रसारासाठी जरूर पडेल तसे संस्थेचे कार्यक्षेत्र त्यांनी वाढवले. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे संस्थात्मक योगदान हे खूप मोठे आहे. दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ, रयत शिक्षण संस्था, छत्रपती शाहू व नेर्ले येथील कार्ले बोर्डिंग वसतिगृह, शिवाजी शिक्षण संस्था Satara, union boarding house, silver jubilee rural rural training college व महात्मा फुले अध्यापक विद्यालय, प्राथमिक शिक्षण समिती, Maharaja Sayajirao Gaekwad free and residential school, Jijamata अध्यापिका विद्यालय, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील शिक्षणोत्तेजक पतपेढी, विजयसिंग वसतिगृह, Azad college of education, Mahatma Gandhi वसतिगृह, छत्रपती शिवाजी कॉलेज व सद्गुरू महाराज कॉलेज.
खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर रयतेच्या कल्याणासाठी झटणारा हा एक थोर पुरुषच होय. मित्रांनो, तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.